100 वर्षात इतका प्रचंड दुष्काळ पडला नव्हता, इतकी भीषण टंचाई सध्या निर्माण झाली आहे. सरकार फक्त बोलण्यातच पटाईत, प्रत्यक्ष उपाययोजना खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे, असे मत माजी आदिवासी मंत्री madhukar pichad यांनी केले. jamkhed येथे rashtravadi काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी पिचड बोलत होते.
100 वर्षात इतका प्रचंड दुष्काळ पडला नव्हता, इतकी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली. सरकार फक्त मिठ्ठू मिठ्ठू बोलण्यात पटाईत, प्रत्यक्ष उपाययोजना कमी प्रमाणात दिसतात, असे मत माजी आदिवासी विकास मंत्री madhukar pichad यांनी व्यक्त केलंय.
एप्रिलचा महिना उजाडला, शेतकऱ्याला छावण्याची काल ऑर्डर आली, ती ऑर्डर अशी आली की कमिशनरची मान्यता घ्या आणि मग छावण्या उघडा. आणि चाय किती 4 छावण्या या तालुक्यात. आमच्या काळात आम्ही 404 छावण्या काढल्या होत्या आणि या छावण्यावर आम्ही 2 लाख जनावरांना नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत केलेली होती. मजुरांना काम दिलं होतं, 700 टँकर आपण नगर जिल्ह्यात लावले होते. नगर जिल्ह्यात आमच्या काळात 2 वर्षात 1700 कोटी रुपये आम्ही दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली होती. आज हा शेतकरी होरपळतोय आणि शेतकऱ्याचा दाही दिशा झाल्यात, या शेतकऱ्याला मदत कुठली होऊ शकत नाही आणि शेतकऱ्याच्या मजुरांना काम भेटत नाही, चारा छावण्या नाही, चारा डेपो नाही, शिक्षणाच्या मुलांना फी माफी नाही आहे, कर्जमाफी नाही, वीज बिलेचं माफी नाही, केवळ घोषणा देण्याचं सरकार आहे. आणि सरकार आम्हाला देण्यापेक्षा शेख सांगतो की सरकार भावनेवर घोषणा देण्याचं काम करतंय आणि म्हणून या नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची अशी कुचेष्टा चालवली तर हा शेतकरी या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, हाच त्या सरकारला एक इशारा या निमित्तानं देतो. आणि जामखेडचे प्रश्न ताबडतोबीनं सोडण्याचं काम देखील सरकारनं करावं, प्रशासनानं ही प्रशासनाला विनंती करतो. आणि हा उद्रेक इथं दुष्काळाचा नगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा झाला आहे. जामखेडप्रमाणे प्रत्येक तालुक्यात आम्ही जाणार आहोत, प्रत्येक तालुक्यात लोकांचे प्रश्न समजून घेणार आहोत आणि सरकारला निवेदन देणार आहोत. एक मार्गी नाही लागले तर मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्याच्या दारात बसू आपण, प्रश्न सोडायला लावू.
rashtravadi काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पिचड हे बोलत होते. माजी मंत्री सुरेश धस, सोमनाथ धूत, rashtravadi काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र कोठारी, दत्ता वारे, संजय वराट, विकास राळेभात, सुरेश भोसले, नरेंद्र जाधव, सखाराम भोरे, गणेश आजबे, राजेंद्र गोरे यांच्यासह अनेक उपस्थित होते. तालुक्यातील जनता दुष्काळात होरपळते, अनेक लोक आत्महत्या करतायत, शेतमालाचे भाव घसरलेत, टँकर आणि छावण्यांना ताबडतोब परवानगी देणे गरजेचे असे यावेळी पिचड म्हणाले.
या तालुक्यातील गुरे शेजारच्या तालुक्यातील छावण्यांवर आहेत. तसेच पिण्याचे पाणीही शेजारच्या तालुक्यातून टँकरद्वारे आणावे लागते. हे मोठे दुर्दैव आहे. या तालुक्याचे 7 खात्यांचे मंत्री फक्त डिजिटल बोर्ड लावण्यापुरतेच पटाईत आहेत, काम मात्र शून्य. तसेच येथील कृषी खात्यात मोठी अंधाधुंद आहे. जलयुक्त शिवार योजनेचा सरकार मोठा गाजावाजा करतोय. तालुक्यात टँकर आणि जेसीबी मशीन या भाजप कार्यकर्ते यांच्याच आहेत. मंत्री असूनही तालुक्यातील जनता उपरी झाली आहे. शहराला 10 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन यावेळी धस यांनी दिले.
अत्यंत उशीर झालेला आहे चारा छावण्यांच्या बाबतीत निर्णय घ्यायला. घेतलाय तोही jamkhed तालुक्यामध्ये फक्त चार चारा छावण्या सुरू कराव्या आणि तेही कमिशनरची मान्यता. हे म्हणजे अति झालेलं आहे, अत्यंत चुकीचं आहे. या भागाचे प्रतिनिधी राज्याच्या मंत्रिमंडळात असताना असे मोहम्मद तुघलकी निर्णय होतात. मला वाटतं एकदा निर्णय झाला जर म्हणजे मदत व पुनर्वसन खात्याच्या सब कमिटीने एकदा निर्णय घेतला की चारा छावण्या सुरू करायचे, त्याच्यानंतर हे तुघलकी निर्णय का? कमिशनर, अहो कमिशनरांचा दौरा pathardi मध्ये पाहिलं नाही का तुम्ही? लोकांनी काय केलं ते, लोकांनी दगडं घातली आणि आता चार छावण्या का? आमचं सरकार असताना 85 चारा छावण्या होत्या. स्वतःच्या पालकमंत्र्यांनी चोंडी गावच्या लोकांना परांडा तालुक्यात काहीतरी छावण्या काढून दिल्यात. त्यांच्या गावची जनावरं परांडा तालुक्यात गेली, बाकी तालुक्याचं वाटुळं हो, उन्हाळा हो, वास्तुशांती हो, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. अशा पद्धतीने हा जो कारभार चाललेला आहे तो छावणा बंद करावा आणि जे शासनाने घोषणा केलेली 3100 कोटी रुपये राज्याला आणले, त्या 3100 कोटीपैकी नुकसान भरपाईचे जे काही आता संपूर्ण jamkhed तालुका डिक्लेअर झालाय, 31 मार्चला अकाउंटवरती पैसे यायला पाहिजे होते ना, नुकसान भरपाईचे पैसे आले नाही. तिथे सुद्धा 1 तारखेपर्यंतच आहे. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या मुलाबाळींचे लग्न करायचे असतील तर निदान नुकसान भरपाई जे काही 4000 रुपये हेक्टरी तुम्ही देताय ती तरी मिळायला पाहिजे होती, म्हणजे मुलाबाळींचे लग्न करणं शक्य झालं असतं. बटन दाबलं की लग्न होत नाही मुला मुलींचं. 1 तारखेपर्यंतच तिथी आहेत, त्याच्यानंतर 1.5 महिना लग्नाच्या तिथी नाहीत. म्हणून हे नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना तातडीने मिळाले पाहिजे. 8 दिवसात नाही मिळालं तर जामखेडला आम्ही चक्का जाम आंदोलन करू.
यावेळी नरेंद्र जाधव, सुरेश भोसले, सखाराम भोरे, दत्ता वारे यांनीही भाषणे केली. प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Jamkhed.